मित्रांनो, व्हिडिओ नंबर 357. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे वाईन पिण्यापेक्षा त्वचेला लावण्याचे असंख्य फायदे असतात. काय ते बघूया. फेस मास्क व्यतिरिक्त तुम्ही घरी स्क्रब देखील बनवू शकता. फेस मास्क व्यतिरिक्त तुम्ही स्क्रब देखील घरी बनवू शकता. त्यासाठी द्राक्षाचे पिसलेले बी, साखर आणि खोबरेल तेलाचा मिक्स करून सबंध शरीराला स्क्रब करू शकता. आठवड्यातून हा प्रयोग एखादा करण्यात असल्यास डेड स्किन सेल्स निघून जातात आणि त्वचेवरील मळ दूर होतो. पुढे बघूया मित्रांनो, सगळ्यांसाठी सेफ आहे. विनोथेरपी सगळ्यांसाठी सेफ आहे असं समजणं जरा अवघड आहे, कारण ज्यांची त्वचा फारच सेन्सिटिव्ह असते अशा लोकांना साईड इफेक्ट्स किंवा ॲलर्जी किंवा इन्फेक्शन होण्याची शक्यता फारच असते. म्हणून ही थेरपी ट्राय करण्याआधी पॅच टेस्ट करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त ज्या लोकांना द्राक्षाची ॲलर्जी आहे त्यांनी यापासून लांब लांब राहिले पाहिजे. तसे तर ही थेरपी स्पासारखी आरामदायक फिलिंग देते, पण गर्भवती महिलांनी डर्मेटॉलॉजीचा सल्ला घेऊन या थेरपीचा अनुभव घेणे हितावह ठरेल. पुढे बघूया मित्रांनो, विनोथेरपीमध्ये काय असते? वाईन फेशियल. यात द्राक्षाच्या अर्कापासून बनवलेल्या फेस मास्कला चेहऱ्याला लावण्यात येते. त्यामुळे चेहऱ्याला त्वचेचे डीप क्लिनिंग होते आणि आतपर्यंत जरुरी पोषण मिळत असल्याने त्वचेचे प्रोटीन बनवण्यात येणाऱ्या कॉलेजनच्या स्तरावर राखण्यात मदत होते. त्यामुळे स्किन यंग राहते, म्हणजे की एजिंग प्रोसेस धीमे होते. एजिंग प्रोसेस धीमे होते. Very good. Wine massage. Wine मसाजमध्ये सगळ्यात आधी द्राक्षाची बी, साखर आणि वाईनपासून बनवलेल्या स्क्रबच्या मदतीने शरीराच्या डेड स्किन सेल्सना दूर करण्यात येते आणि मग द्राक्षाच्या तेलाने मसाज करण्यात येतो, जो ब्लड सर्क्युलेशनला इम्प्रूव्ह करतो. Very good. Wine body wrap. Body रॅपमध्ये द्राक्षाचा लेप लावण्यात येतो, जो स्किनला डिटॉक्स करण्याचे काम करतो. त्यामुळे त्वचेची छिद्रे उघडतात आणि आतील शुद्धीही निघून जाते. आतील अशुद्धीही निघून जाते.
त्वचा एकदम क्लीन अँड क्लिअर राहण्याबरोबरच नॅचरली ग्लो करते. Very good. Wine bath. विनोथेरपीमध्ये skin आणि बॉडी ट्रीटमेंट होते. यामध्ये वाईन बाथच्या कन्सेप्ट्सला फारच कॉमन समजण्यात येते. वाईन टबमध्ये एका बाथ टबमध्ये गरम पाणी असते. त्यात रेड वाईन, द्राक्षाचा रस आणि तिच्या बियांचे तेल मिक्स करून व्यक्तीने तिच्यात आराम केल्यास बॉडी फारच रिलॅक्स फील करते. Very good. या बाथमुळे त्वचा मऊ आणि हायड्रेट बनते. आणि <clears throat> आणखीन एक मुद्दा बघूया मित्रांनो, दम्यापासून सहज मुक्ती मिळवू शकता. दमा हा एक असा आजार आहे जो सुरू होताच दूर केला तर त्यापासून मुक्ती मिळवणं सहज शक्य होतं. दम्याला श्वसन विकार असेही म्हणतात. हिवाळ्यात दम्याच्या रुग्णांच्या समस्येत अधिकच भर पडते. म्हणूनच दम्याला समजून घेणे आवश्यक आहे. पुढे बघूया मित्रांनो, दम्याच्या मुख्यतः तीन स्थिती असतात. श्वासनलिकेच्या भिंतींना सूज येणे, श्वासनलिकेच्या पेशींमध्ये अडकलेपणा असणे आणि श्वासनलिकेत अधिक कफ साठणे. ही दम्याची मुख्य कारणे काय ते बघूया. अनुवंशिक दमा, मानसिक कारण, कमजोर फुफ्फुस, दूषित वातावरण आणि ॲलर्जी, हवामानातील बदल, सिगरेट, विडी, दारू इत्यादीचं सेवन ही काही मुख्य कारणं आहेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.